सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धनगर समाजाने विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीवेळी विश्वास ठेवून महायुतीला मतदान केलं, परंतु मुख्यमंत्री फडणवीस यांनी विश्वासघात केला, असा आरोप हाकेंनी केलाय. जर ओबीसी समाजाच्या समस्या सुटत नसतील तर सरकार विरोधात आंदोलन उभारू, असा इशाराही लक्ष्मण हाकेंनी दिलाय. अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त लक्ष्मण हाके शनिवारी पंढरपुरात आले होते. त्यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी महायुती सरकारवर गंभीर आरोप केले. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीकडून धनगर समाजाला करण्यात आलेल्या आश्वासनांची त्यांनी आठवण दिली. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीच्या नेत्यांनी धनगर समाजाला एसटीच्या सवलती लागू करण्यात येतील असा शब्द दिला होता. धनगर समाजाला एसटीचे आरक्षण द्यावे याची शिफारस राज्य सरकारनं अजूनही केंद्राकडे केली नाहीये. एवढेच नव्हे तर अर्थमंत्री अजित पवार यांनी ओबीसींच्या महामंडळांना अर्थसंकल्पात निधीची तरतूद केलेली नाहीये, असं म्हणत लक्ष्मण हाके यांनी महायुती सरकारवर आरोप केलाय. धनगर समाजाला दिलेल्या आश्वासनाची पूर्तता केली नसल्यानं मुख्यमंत्री फडणवीसांनी धनगर समाजाचा विश्वासघात केलाय, अशा शब्दांत ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी हल्लाबोल केला.